नमस्कार, मी यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे, बदलापूर. आज आपल्यासमोर एक गझल पेश करीत आहे. गझलेचे शीर्षक आहे काळजातली लेणी. पेश आहे मतला. पाचोळ्याचा करतो सौदा वादळात मी, पाचोळ्याचा करतो सौदा वादळात मी, असे वेगळे डाव मांडतो जीवनात मी. जीवन मृत्यू ह्या चक्राचा अर्थ उमगला, जीवन मृत्यू ह्या चक्राचा अर्थ उमगला, म्हणून सुंदर गझला लिहितो स्मशानात मी. महाल भारी कशास बांधू सांगा आता, महाल भारी कशास बांधू सांगा आता, जर का तुमच्या सदा राहतो अंतरात मी. आनंदाला मन मर्यादा घालत नाही, आनंदाला मन मर्यादा घालत नाही, मस्त ठेवतो छप्पर उघडे पावसात मी, मस्त ठेवतो छप्पर उघडे पावसात मी. शेतकऱ्यांच्या येतील व्यथा वेशीवरती, शेतकऱ्यांच्या येतील व्यथा वेशीवरती, धगक्रांतीची खोल पेरली नांगरात मी, धगक्रांतीची खोल पेरली नांगरात मी. हिंमत माझी कुणी तोडली अजून नाही, हिंमत माझी कुणी तोडली अजून नाही, घर बर्फाचे काल बांधले सागरात मी, घर बर्फाचे काल बांधले सागरात मी. शेवटचा शेर पेश करतो. छिन्नी नाही वा हातोडी हाती माझ्या, छिन्नी नाही वा हातोडी हाती माझ्या, तरी कोरतो सुंदर लेणी काळजात मी, तरी कोरतो सुंदर लेणी काळजात मी, पाचोळ्याचा करतो सौदा वादळात मी, असे वेगळे डाव मांडतो जीवनात मी, जीवनात मी, जीवनात मी. नमस्कार.